दिव्यांग विकास कल्याणकारी बहुउद्देशीय संस्थेतर्फे मतदार जनजागृती. मालेगाव loksabha निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी सोमवार दिनांक वीस रोजी मतदान प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. यासाठी सर्व स्तरावरून मतदान जनजागृती मोहीम राबविण्यात येत आहे. यात मालेगाव येथील दिव्यांग विकास कल्याणकारी बहुउद्देशीय संस्थेतर्फे सोमवार दिनांक तेरा रोजी दिव्यांगांनी मतदार जनजागृती फेरी काढली. येथील मोसमपूल चौकात सर्व दिव्यांगांनी एकत्रित येत मतदार जनजागृती रॅली काढली. बहुउद्देशीय संस्था मालेगाव तसेच प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना मालेगाव आणि अखिल भारतीय दिव्यांग हक्क परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने ही मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष भरत राऊत, त्यांचे संस्थेचे सचिव राजेंद्र पवार यांनी सर्व दिव्यांगांना संबोधित केले. मोसमपूल चौकातून प्रांत अधिकारी कार्यालयापर्यंत ही जनजागृती रॅली काढण्यात आली. शहर व परिसरातील प्रत्येक दिव्यांगांना मतदानासाठी सुलभता निर्माण करून दिव्यांगासाठी आलेल्या शासकीय योजनांची माहिती तळागाळापर्यंत कशा प्रकारे पोहोचवता येईल याची काळजी घ्यावी. मतदानासाठी दिव्यांगांना खास सोय उपलब्ध करून द्यावी. तसे प्रत्येक मतदाराने मतदान करून आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावे असे आवाहन याप्रसंगी करण्यात आले. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी संदीप गेवरे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.